बघा आता श- शिंबू चाललाय शाळेत. शिंबूला कितवीला टाकलंय रे?
पाचवीला.
पाचवीला आता तो जाईन. आता मनीष आता अकरावीला गेलाय ना.
अरे मम्मी, सांग ना मनीष दादाला, मला नाही शाळेत जायचं, मला घरातच राहायचंय. याच्यासारखं नाही मला शाळेत जायचं. तरी बघ मम्मी ऐकते का बघ. बघ, छत्री पण घेतली बघ आता. मला नाही शाळेत जायचं, नको ना मनीष दादा.
आता बसून राहिलाय तो, बोलते मी नाही जात शाळेत. मनीषला ते शिंबू शाळेत जाते.
अरे किती वेळा तुम्हाला सांगू, मला नाही जायचं शाळेत. आता मला तर टेन्शन आलंय, कसं शाळेत जाऊ? मनीष दादा ऐकतच नाही.
नजारा वाटते बघा आमच्या इकडे, मस्त हिरवा हिरवा वाटते एकदम. मी चालले आमच्या मामाच्या गावाला. तुम्हाला आमच्या मामाचा गाव दाखवते बघा. आमचे भावजी आलेत, हे आमची बहीण आले.
आम्ही मामीला बघायला चाललो.
इथे आमचे भाऊजी ड्रायव्हिंग करतात. हे बघ आमच्या मामाचा गाव
डर डरताय.
माताडी.
रत्नागिरीला आलो आपण. हे बघ हम्म, म्हाताडी गाव.
अरे बाबा, जास्त बसलेत ना मग खाली, माघारी जास्त जण बसले.
अरे हा,
इथंच लावा. नाही, चल पुढं.
काहीच लावू.
हे आमच्या मामांची घर.
अगोदरच बोलत असते मी घेतलेलं मी माझ्याकडे शांत बसला आणि खाली ठेवलं तर रडत होता.
मामीसारखा.
मामा, आम्ही आलो, आम्ही आलो बाबूला बघायला.
किती जेवता किती जेवता बाबा चिंबोऱ्या बघा. हा. काय पोरं ये एवढ्या खाल्या तरी बोलते काही जेवलो नाही बोलते. इकडे बघा हातकारा कोण आहे, वळखणार नाही कोण आहे तर. मस्त देवारा रा. ही गॅलरी मामांची गॅलरी भरली.
माझे नाव मो र
मोरया. अरे वा, एक नंबर, मस्त.
आ भारी नाव मोरया मोरया.
मस्त. कधी झाला? कधी झाला?
मागे.
कारली. आम्ही आता आमच्या मामाच्या घरी आले. दाखवते बघा आमचा मामा.
चालू जा.
नाही.
वेफर घ्या, हे घ्या घ्या वेफर घ्या.
ते नववीला गेलं.
दीदी इकडे पण दीदी.
हिला तर फुल फुल शिक.
हा आमच्या मामाचा घर, पण आता नाही जात, आता टाइम झालाय तर नाही जात आम्ही.
खरंच हा आमचा.
आमचा मामा.
या तिसरा.
हर्षी कुठे कुठे
हे बघा. नाचते
म्हणजे पार्ट टाइम जॉब करतो. हा मग एकात नाही बघत. अरे एक शाळा कॉलेजला गौरव
इधर भी जंगल ही है, जंगल है.
जंगल गाडी बघतो गाड्यांची लाईन लागलेली.
हे बघा, हे मोठे मम्मींचे हा मामाचे गाव न ग अर्चना, मोठे मम्मींचे मामाचा गाव, त्याला सांग पोऱ्याला.
ही मामांची जागा असते. तर लोक लुट मला सगळ्यांनी फिरविलेले मावशी.
नाही तुम्हाला दाखवते बघा, सर्व इथे भेटते.
हा हा.
या गणपतीचे डेकोरेशन भेटतात, लग्नाची नावं भेटतात त्यांच्याकडे सर्व. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता.
बर्थडेचं डेकोरेशन
बड्डेचं डेकोरेशन इथे बघा केवढे.
वरती सगळं करूनशी ठेवीलय.
हे बघा,
पटापट मध्ये ऑर्डर आले तर
हे गणपतींच्या ऑर्डरीचेच आहेत वाटतं. हे बघा, आज आम्ही त्यांच्या घरात पण नाही गेलो, तुम्हाला बाहेरूनच दाखवते. हे असे नावं बिवं बनवतात.
सगळे नावं बिवं डेकोरेशन केलं आता गणपती.
यावेळी नावं केलेत, हळदीची नावं आहेत.
येणार नाही मला.
हे बघा, कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर सांगा, आम्ही त्यांचा नंबर देऊ तुम्हाला. इथे बघा केवढं थर्मस मोठा आहे. पेरूचं झाड बघा केवढं मोठं आहे. गाडी. हेच ते भाऊ, आम्ही फिरायला गेलेलो. ते पण पोचले. अरे कधी आले तुम्ही?
आताच
आता झाले.
आत्ताच आलो, दोन मिनिटं झाली.
नाही नाही, असं काही नाही, बसा.
आमचा पण रविवार आणलाय सगळ्यांना फिरून मला.
मध्ये बसलेल्या बा तुम्ही खुर्चीमध्ये तेव्हा मग.
अंडे आणू का?
हे लाजतं.
जिया काय करते?
असं काय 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 हे असं.
हा दुसरे तिसरे मामाचं घर, घर त्यांचा बंगला. या अर्चनांची गाडी आले.
इथे बघा जांभळ्यांचा केवढी झाड आहे. हे बघ. अशी दर्गा
एकदा हावरी आली ना आम्ही. चप्पल घाल ना पटकन, ते बघ जांभळं पडले ना ताजी ताजी.
हे घे. ताजे ताजे ते चमकतात बघ ते घे.
ते बघ, ते बघ तिथे ताजी ताजी चमकतात, पडले ते घे.
अरे मामाला चल चढवा चढविते.
हे बघ.
देखी का?
मला पण ये बघ, हे कोमल ते बघ.
हा तो बघ.
हा आहे आत्या संच्या दुसऱ्या मामाचं घर.
असं.
नाही ते नाही.
मग तेवढे मोठे मोठे घरात आपले
बघा, ही माझी दीदी आहे, हिला नाचायचा खूप शौक आहे. फुलं बघा कशी भारी.
फुल
आत्या संच्या मामाच्या इथे बघा कशी झाडच झाड आहे तिथे तर. मामा
आता एकदा लास्ट द्याव सगळ्यांना.
हा, आता काही नाही, संपले.
आता संपला.
ही आता पडतील आपोआप. हे आहेत ना. माझ्या त्याची काठी पडते.
आणि आता पाऊस पडल्यावर मग कीड पण लागेल.
हम्म.
आता वरती आहे.
इला, इला.
तर तुम्ही खालीच राहा, तिथं खालीच राहा तुम्ही.
हा, हो मागे बघा.
बाय लांब कर मम्मी.
इला. हा, अच्छा.
पकड जरा वरती पकड अशी.
एवढं वरती नको ते.
नाही मग ते असं हे जाते ना ते. काठी घ्यायला पाहिजे होती त्या.
जायला त्यांना हालतच नाही ते मेन जे आहेत ते.
हो, निघतच नाही कसं काय.
काठी पाहिजे.
ही आखरीची देव का?
जांभळं पडलेले आहेत झाडावरून.
ही आंबे पाडाची देव का?
हा, केलं का एसीचं काम? हो, केलं केलं.
थोडी जांभलं टोपली भारी आहे.
हो, आमच्या मामीकडे जाम.
ते मुंगल्याचा होती ना.
हा, मग म्हणून त्याला हे करायला लागतं सगळा.
पण एवढी भारी भारी आहेत ना, म्हणजे ती पिकले ना एकदम ना, साफ सुथरे केले ना.
मामाने ठेवी भरली
हा हा.
नाही.
असे पाणी बी ओतायला सांगतात.
वरून करता.
बस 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 बस.
सगळ्याच व्हिडिओ.
कसं लागतंय पाणी बघते यांचं.
आमचं पाणी.
चला, मामा येते आम्हाला पोचवायला. ही यांची पोरं, ही बघा, ही यांची पोरं, हे बघा.
मापाला जात.
केवढा मोठा अंगणा आहे बघा यांचा. ही थार. आता मामा बोलते चल मी सोडायला येते, बरं नको नको तरी बोलते चला येते तो. इथे फणसाचं झाड आहे, तिथे आंबे आहेत. आंबे देत होते बरं नको, आंबे आहेत आमच्याकडे खूप आणि फणस पण आहे.
इथे आमच्या मावशीने आमच्यासाठी चिमण्या आणल्यात, अर्चना मावशीने. दाखव कशी एक उचलून.
आणि शेंगट, शेंगट उद्या दाखवेनच. हे बघा गाबोलीचे आहेत. करिश्मान दाखवलेच तुम्हाला चिमणी. इथे गाबोलीची चिमणी तलायला घेतले गट, हे आम्हाला खूप आवडते. आता डायरेक्ट गाडीवर चढलाय बघा.